नगर शहरात राहणाऱ्या पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला एका तरुणाने लग्नाचे आमिष दाखवत फूस लावून छत्रपती संभाजीनगर रोडवरील इमामपूर घाटातील लॉजवर नेत तिच्यावर बळजबरीने अत्याचार केल्याची घटना बुधवारी एकोणतीस मेला दुपारी घडली. याबाबत पीडित मुलीने रात्री उशिरा एम I D C police ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी आदिनाथ लोंढे, राहणार हॉस्टेल भराड गल्ली, याच्याविरुद्ध अत्याचारासह पोस्को कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर पीडित मुलीची आरोपीबरोबर ओळख झाली होती. त्याने तिला फिरायला जाऊ असे म्हणत त्याच्या बुलेट गाडीवरून इमामपूर घाटात नेले आणि तेथे एका लॉजवर नेऊन लग्नाचे आमिष दाखवत अत्याचार केला. ही बाब तिने कुटुंबियांना सांगितल्यावर तिच्या कुटुंबियांनी तिला पोलीस ठाण्यात नेले. तेथे संबंधित मुलीने याबाबत फिर्याद दिली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.